मानकरी. सुंदर अशी गाडी पावली महेश ड्रायव्हर पिंपलोलीकरांनी. आणि गाड्या सुटल्या बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या, पायथ्यावर लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पाळतायत. कोण होतंय बिंजोडचा मानकरी ओजुना रुद्र आणि बलमा इकडे डावीना वजीर पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत, काटा खेर लढत, अतिशय सुंदर.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. अहो पाठीत नाही येऊ नका हो, 5000 रुपये भरावे लागतील.
पाठीत नाही येऊ नका, आता सहकार्य करा.
अभिनंदन साईराज इंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालिवडी karjat यांचा वजीर पाहिला आणि वजीर सोबत मावळ एक्सप्रेस. सुंदर असा बैल पाहिला. बिंदोरचे गोलाचे मानकरी गरुडा पाहिला. आपला हार्दिक अभिनंदन. मावळ एक्सप्रेस गरुड पाहिला.